नमस्कार, मी आकाश साळुंके, भारतीय जनता पार्टी आदिवासी मोर्चा तालुका अध्यक्ष, बागलाण तालुका. सर्वप्रथम मी PrabandhBhumi News चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो, कारण अल्पावधीतच 2 लाखपेक्षा जास्त सबस्क्रायबर हे PrabandhBhumi News चॅनलचे झालेले आहेत. त्याबद्दल सर्व प्रबंधभूमीच्या पत्रकारांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. काही वर्षापूर्वी आपल्या मालेगाव तालुक्यातील एका छोट्याशा गावामधून एक तरुण यांनी चालू केलेलं हे बागलाणचं PrabandhBhumi News channel अल्पावधी कालातच खूप मोठ्या नावारूपात आलेलं आहे. तर नावारूपात येण्याची साहजिकता म्हणजे की खूप कष्ट केलेल्या सर्व पत्रकारांनी तळागाळात खूप असं काम केलं आणि सर्वसामान्य जनतेला वाचा फोडण्यासाठी त्यांनी काम केलं. सर्व पत्रकारांनी निस्वार्थपणे काम करून आज जे यश भरभराटीने मिळालेलं आहे ते म्हणजे सर्वांनी, सर्व PrabandhBhumi News चॅनलच्या परिवाराने त्यांना यश प्राप्त झालेलं आहे. तर आपल्या नाशिक जिल्ह्यातच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अधिकाधिक नावारूपाने हे दैनिक आणि न्यूज चॅनल हे गाजलेलं आहे. मी PrabandhBhumi News चॅनलच्या सर्व टीमला आणि सर्व पत्रकारांना माझ्यातर्फे व सर्व संपूर्ण आदिवासी समाजातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि अजून अधिक 5 लाखपेक्षा जास्त सबस्क्रायबर हो हीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.